Chhagan Bhujbal भाजपच्या वाटेवर आहेत असा दावा Anjali Damania यांनी केलाय. ट्विट करत दमानिया यांनी ही माहिती दिली आहे आणि यावेळी दमानिया यांनी भुजबळांबद्दल अनेक सवाल उपस्थित करत भाजपला कानपिचक्या दिल्यात. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरोधात जनहित याचिका करणारा भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार का असा सवाल दमानिया यांनी विचारलेला आहे. मात्र दमानियांच्या या ट्विटनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
ही वेबसाईट आहे, हा GR त्याच्यावर
Chhagan Bhujbal भाजपच्या वाटेवर आहेत असं ट्विट Anjali Damania यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच चर्चांना मोठ्या उधाण आलेलं आहे. आता भुजबळांना भाजप मोठा ओबीसी नेता बनवणार आहे का असा सवालही दमानिया यांनी याच ट्विटमधून विचारलाय.
ही वेबसाईट आहे.
तर दमानियांचं याच संदर्भातलं ट्विट नेमकं काय आहे पाहूया. तर भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत अशा संदर्भातील ट्विट Anjali Damania यांनी केलेलं आहे आणि यावरूनच त्यांनी भाजपला कानपिचक्याही दिलेल्या आहेत. तर नेमकं त्यांचं ट्विट काय आहे पाहूया. भुजबळ भाजपच्या वाटेवर आहेत का? एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरोधात जनहित याचिका करणारा भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार असं सोशल मीडिया पोस्ट Anjali Damania यांनी केलेली आहे. अशा भ्रष्ट माणसांना मोठं करणार राजकारणासाठी कुठे फेडाल हे पाप, थेट सवाल भाजपला Anjali Damania यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टवरून केलाय.